नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये म्हटले होते की मी आता सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू टाकणार आहे. पण झालं असं की काल माझ्याकडनं व्हिडिओ टाकलाच गेला नाही, व्हॉइस ओव्हर करायला वेळच मिळाला नाही. व्हिडिओ तर एडिट माझा आधीचाच झालेला होता, पण सॉरी, याच्यापुढे असं होणार नाही याची मी काळजी घेईल. तर चला, सकाळचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिलेला असेल, सकाळचा म्हणते आहे मी, जर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुम्हाला या व्हिडिओची लगेच लिंक लागून जाईल. पण जर तुम्ही व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तुम्हाला असं वाटेल की श्रद्धा पूर्ण काम करत आहे. तर चला, आत्ताच्या आत्ता आधीचा व्हिडिओ बघा किंवा हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर लगेच तो व्हिडिओ पहा. तर चला मग, सकाळचे कामं पूर्ण झाले, मग थोडासा आरामही झाला, दुपारचं चहा वगैरे सगळं झालं. आणि मग मी सोमवारी गहू दळत नाही, त्याच्यामुळे मग दळणं वगैरे पण रविवारी करून ठेवावी लागतात, मग पूर्ण आठवडाभर टेन्शन नसतं. मग गव्हाचं दळण तर माझं लावलंच गेलेलं होतं, पण बाजरीचं पण दळण करायचं होतं. आणि पाहते तर काय, दादरमध्ये थोडेसे धनूर पडलेले होते, थोडंसं किडे होते ते बारीक असे. धनूर तर शक्यतोवर ज्या जे लोकं माझ्या भागात राहत असतील त्यांना माहीतच असेल, पण जे बाहेरच्या भागातून पाहत असतील माझे व्हिडिओ तर धनूर म्हणजे किडे असतात आणि ते कडधान्यामध्ये किंवा आपलं जे आपण साठवून ठेवलेलं धान्य असतं त्याच्यामध्ये होतात. तर चला मग दादर गाळून घ्यायची होती आणि साहेबांना म्हटलं, पहा दादरमध्ये थोडंसं धनूर झालेलं आहे, किडे झालेले आहेत, तर ती कोठी जी आहे तर ती तुम्ही उन्हामध्ये ठेवून या असं मी त्यांना सांगितलं. आणि डासही खूप चावत होते, मग साहेबांनी जी अगरबत्ती असते डासांची ती लावून दिली. आणि पहा, मी गेल्या वर्षीच दादरमध्ये गहूमध्ये मस्त निंबाचे पत्ते टाकलेले होते. मी पण ऐकलेलं होतं की निंबाचे पत्ते टाकले म्हणजे त्याच्यात किडे मकोडे होत नाही, पण तसं काही झालं नाही. आणि उलट मला दरवेळेस गाळून ते दळण स्वच्छ करावं लागतं, कारण की निंबाचे पत्ते कोरडे झालेले होते. तर चला मग आता दळण सगळं मिक्स झालेलं आहे आणि बाजरी जी असते ना तिची भाकरी थोडीशी काळी होते, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये थोडीशी दादर आणि तांदूळ टाकून दळते. आणि आपण नुसती बाजरी पण खाल्ली ना तर ती थोडीशी गरम पण पडते, मग त्याच्यामुळे थोडंसं दादर आणि तांदूळ जर टाकून दळलं तर बाजरीची भाकरी मस्त पांढरी शुभ्र पण होते आणि आपल्याला पचायलाही चांगली असते. चला मग आता दळण दळून घेते.
आणि आठवड्याच्या कामांमध्ये हा पण एक सहभाग असतोच, शेंगा फोडणे. कारण की शेंगदाण्याचं कूट तर आठवडाभर लागतंच. कधी कधी आपण पोहे करतो, कधी कधी खिचडी करतो आणि शेंगदाण्याचं कूट घालून भाजी करतो. मग त्याच्यामुळे शेंगदाण्याचं कूट जर रेडी असलं तर टेन्शन नसतं. मग म्हटलं चला आता संध्याकाळी पाच साडेपाच पण झाले आणि घरामध्ये बाजरी दळणाचा पण आवाज येत आहे, तर मग थोडेसे लसूण पण निवडून घेऊ म्हटलं, कारण की आल्या लसणाची पेस्ट मला करायचीच होती. आणि सकाळच्या बाकीच्या गोष्टींची तयारी मी करून ठेवलेली होती, पण ती अर्धवट होती. ती बाकीची तयारी जी आहे किंवा तयारी सकाळी केलेली होती, बाकीच्या गोष्टींना पूर्णविराम मला संध्याकाळी द्यायचा होता. मग ह्या पण गोष्टींचा त्या सहभाग होतो. मिक्सरला सगळ्या गोष्टी लावायच्या होत्या, त्या तुम्ही आता थोड्या वेळात पाहणारच. आणि आमच्या समोरच्या आजी असतात, म्हणजे साहेबांच्या आत्या, तर त्यांना खाऊ द्यायचा होता. मग साहेबांना म्हटलं तुम्ही देऊनच या. आणि मी लसूण घेऊन बसली, तर भाजीपाला पण आणलेला होता. मग वाटाणे पण निवडून ठेवले, कारण की ऐन वेळेस डब्यात हात घातला म्हणजे आपल्याला रेडी वस्तू सापडते. तर लसूण निवडले गेले, वाटाणे निवडले गेले आणि आता मी शेंगा फोडून घेते. सगळ्या शेंगा वगैरे फोडेपर्यंत मला खूप वेळ झाला होता, संध्याकाळच झाली होती. मग मी लाईट वगैरे लावून घेतला आणि पूर्ण साफसफाई करून घेतली. साहेब म्हटले की मी आता दिवाबत्ती करतो, तू स्वयंपाकाला सुरुवात कर. पण स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी पण एक गोष्ट बाकी होती माझी, ती आता करूया आपण. मग दिवाबत्ती झाली आणि मग शेंगदाणे फोडून घेतलेले होते, ते शेंगदाणे छान भाजून घेते. इतर वेळी तर मी जवळजवळ तीन तीन चार चार किलो शेंगा फोडून घेते, शेंगदाणे तयार करून घेते, ते भाजून घेते, त्याचं कूट सॉरी त्याचं कूट करून घेते आणि कच्चे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आणि कूट असं वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण की जेव्हा हवं तेव्हा मग मला काढता येतं. तर सकाळीच म्हटली होती मी तुम्हाला की माझं बाजरीचं पीठ संपत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दादर आणि तांदूळचं पीठ असतंच, ते पण मग मी पोळ्या भाकरी केल्यानंतर खमंग असं भाजून घेतलं होतं. आणि आता ह्या ज्या डाळ्या आहेत या पण छान अशा खमंग भाजून घेतल्या, याचंही कूट मी करून घेणार आहे. आणि सकाळचं पीठ आणि हे पीठ मी मस्त एकत्र करेल, कारण की डाळ्यांचं पीठ थोडंसं गरम होतं. मग यालाच एसर असंही म्हणतात. जेव्हा हवं तेव्हा आपण हे भाजीमध्ये वापरू शकतो. मसाल्याच्या भाज्या करायच्या असतील किंवा लसणाच्या पेस्टच्या भाज्या तुम्हाला करायच्या असतील, साधा आपण म्हणतो लसूणची चटणी लावून, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे दोन चमचा पीठ घेतलं, त्याच्यात पाणी टाकलं आणि मग आळण म्हणून जर भाजीमध्ये वापरलं तर भाजीला घट्टपणा येतो. म्हणून हे एसर तयार करून ठेवायचं असतं. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट नसेल तर ऑप्शन म्हणून तुम्ही हे वापरू शकतात. खूप सुंदर अशी भाजी लागते. तर करून पहा, थोडंसं अर्धी वाटी किंवा एक वाटी करून पहा आणि वापरून पहा, तुम्हाला नक्कीच चव चविष्ट भाजी खायला मिळेल. तर शेंगदाणे पण भाजून झाले. आता शेंगदाण्याचं बारीक कूट पण मी करून घेणार आहे. अर्ध्या कुटामध्ये मी थोडीशी चटणी टाकेल आणि त्याची जी शेंगदाण्याची आपली रो रेग्युलर चटणी असते खाण्याची ती चटणी पण करेल. आणि अर्ध कूट जे आहे तर ते मी अशा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देईल किंवा वरही ठेवलं तरी चालतं. आणि मग उरलेल्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये जाड चटणी टाकेल, थोडंसं मीठ टाकेल आणि मस्त साहेबांसाठी जी आपण शेंगदाण्याची चटणी खातो ती पण तयार होऊन जाईल. म्हणजे एका कामात दोन कामं होतील. तर चला आता एका कामात दोन कामं झालेले आहेत आणि डबे उघडेच ठेवलेत, कारण की थोडीशी हवा पण जाईल आणि त्या वस्तू गार होतील, मग मला डब्यात भरता येतील. थोडंसं आलं होतं, आल्याचं मी वरची सालं काढून घेतले आणि बारीक त्याचे काप केले आणि थोडंसं मीठ थोडंसं तेल टाकून लसणाच्या ज्या पाकळ्या मी निवडून ठेवलेल्या होत्या तर त्या आता बारीक मिक्सरला काढून घेईल आणि त्याची सुंदर अशी पेस्ट करेल. आणि पेस्ट केल्यानंतर तुमच्याकडे जर मोल्ड असतील तर मोल्डमध्ये ती पेस्ट तुम्ही टाकून ठेवा. माझ्याकडे मोल्ड आहेत पण ते मला मिळत नव्हते, म्हणून मग मी हे असे सोनपापडीचे डबे आहेत छोटे छोटे, त्या सोनपापडीच्या डब्यामध्ये मस्त आपण ज्या पद्धतीने मिठाई थापतो त्या पद्धतीने मी ही सगळी पेस्ट थापून देते आणि त्याला बारीक सुरीने रेषा पाडून घेते. म्हणजे हवं तेव्हा मी भाजीमध्ये तेवढी पेस्ट टाकू शकते किंवा असंही पातळ पेस्ट राहिली तरी काही हरकत नाही, फक्त तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजरमध्ये ठेवा की जेणेकरून आठ दिवस ही पेस्ट तुम्हाला छान पद्धतीने वापरता येऊ शकते. म्हणजे जर तुम्हाला स्वयंपाकाची घाई असेल तर ऐन वेळेस लसूण निवडा, ऐन वेळेस लसूण ठेचा हे काम राहणार नाही. करून पहा, एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. आणि याच्या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल तर त्याच्यात मी खूप सारे कांदे भाजून ठेवलेले होते की जेणेकरून मला काळ्या मसाल्याची पेस्ट करता येईल.
काळा मसाला म्हणजे काय? आपण जी रेग्युलर काळ्या मसाल्याची भाजी करतो आणि मग ऐन वेळेस आपण खोबरं भाजतो, ऐन वेळेस आपण लसणाची पेस्ट करतो, ऐन वेळेस आपण कांदे भाजून मग त्याची त्याचा मसाला तयार करतो, तर ते काम आपल्याला राहत नाही. जर आपल्याला ड्युटी करायची असेल किंवा शेतात जाणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयोगाची ही गोष्ट आहे. शेतात गेल्यानंतर खूप दमायला होतं आणि तुम्हाला जर मसाल्याची भाजी करायची असेल किंवा तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील तर तुम्ही फक्त फ्रीजमधून हा एक क्यूब काढा आणि मस्त मसाल्याची भाजी करा. तुमचे घरातलेही खुश होतील, तुम्हालाही मसाल्याची भाजी खायला मिळेल आणि जर तुम्ही ड्युटी करत असणार तर तुमचा टाईमही खूप वाचेल. तर चला आता तुमच्याशी गप्पा मारत मारत टोमॅटो आणि भाजलेले कांदे याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि माझ्याकडे आईस ट्रे आहेत. आईस ट्रेमध्ये मी ही सगळी पेस्ट भरून घेणार आहे आणि जेव्हा हवं तेव्हा आपण एक आईस क्यूब काढून भाजी करू शकतो. तर सगळ्या गोष्टी माझ्या तयार झालेल्या आहेत. साहेबांनी या आठवड्यामध्ये मिरच्या आणलेल्या होत्या आणि माझ्या ह्या एवढ्या मिरच्या आधीच्या आठवड्यातल्या पडलेल्या होत्या, मग त्या वाया गेल्या असत्या म्हणून मी त्याचीसुद्धा पेस्ट बनवून टाकली, ठेचा बनवून टाकला, आमच्या भाषेमध्ये खुडा बनवून टाकला. आणि जे आला लसणाची पेस्ट होती माझी त्या साईडला एका म्हणजे त्या डब्यामध्ये एका साईडला जागा उरलेली होती, त्याच्यात तो खुडा किंवा ठेचा मी भरून दिला. आणि आता जेव्हा मला हिरव्या मिरचींची भाजी करायची राहील तेव्हा मी ते हिरव्या मिरचीची पेस्ट वापरू शकते. चला तर मग पूर्ण आठवड्याची तयारी झालेली आहे. दोन तीन खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्या आणि ते पण किस जे आहे ते छान खमंग भाजून घेतलं. शेंगदाण्याची चटणी झाली, शेंगदाण्याचं कूट झालं, एसर झालं, एसरसुद्धा मी आता बरणीत भरून ठेवलं. आल्या लसणाची पेस्ट, ठेचा आणि काळ्या मसाल्याच्या भाजीचा जो मसाला आहे काळा मसाला तर तोसुद्धा मस्त प प्रमाणे किंवा मस्तपैकी तयार झालेला आहे. तुम्ही म्हणणार की श्रद्धाने एकाच दिवसात सगळेच कामं करून टाकले, तर बाकीचं काम मी सकाळी केलं होतं, बाकीचं मी दुपारी केलं आणि बाकीचं संध्याकाळी केलं. थोडं थोडं अर्धा अर्धा तास जर आपण काम केलं तर पूर्ण आठवड्याचं झंझट मिटून जाते किंवा टेन्शन मिटून जातं. तर अशा पद्धतीने ट्रेमध्ये आईस क्यूब झा झालेले आहेत आणि हे क्यूब तुम्ही वाटेल तेव्हा वापरू शकतात. त्याच्यातलं बाकीचं वापरून झालेलं आहे माझं. आणि तुम्ही म्हणा श्रद्धा उशिरा दाखवत आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करायला जागाच नव्हती म्हणून थोडासा लेट झाला आणि व्हिडिओ टाकायला पण लेट झाला. तर चला अशा पद्धतीने जर माझ्या व्हिडिओंमुळे तुम्हाला थोडी फ थोडीसुद्धा मदत होत असेल, तुमचा थोडाही वेळ वाचत असेल किंवा ड्युटी करून तुमचे शेताचे कामं करून जर तुम्ही या गोष्टी करून ठेवत असणार आणि तुमची मेहनत वाचत असेल तर मला खूप आनंद होईल की माझ्या दिलेल्या टिप्स तुम्हाला आवडता आहेत किंवा तुमच्या उपयोगात येत आहेत. तर जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तो नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ छान संदर्भ लागेल. चला मग आजचा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्कीच कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आल्यानंतर मला खूप आनंद वाटतो आणि असाच एक छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.